जे रहिवासी आहे, आमच्या इथून हा कॅनल चालला आहे उजवा कालवा. तो इथं पाहता कठाड्यावरून पाणी ओव्हरफुल झालेलं आहे. तर ते जर थांबलं नाही तर ते वाहून जाऊ शकतो.
वाहून जाऊ शकतं.
काय सांगाल?
वाहून जाऊ शकतं. कधी काळी खालच्या लोकांना जर सर्व जर हे जर झालं तर भयंकर मोठी नुकसान होऊ शकते.
खालच्या खालच्या लोकांच्या शेतीला प्रॉब्लेम,
शेती वावर वाहून जाते.
वावर.
हा.
काय काय इथं होऊ शकतं जर पाणी जर थांबलंय तर?
खाली वस्ती आहे.
पाणी जर थांबलं नाही तर खाली शेती
खाली वस्तीतून सगळं
हा, शेती.
वस्ती आहे, शेती
वरच्या मध्ये पाणी शिरणार आणि
हा,
पाणी शिरण
पूर्ण हे होणार.
ते बंद झालं पाहिजे.
बंद लवकर बंद करावं लागणार आहे आणि पूर्ण हा जो थोडा लवणाचा भाग आहे ना, थोडा याला उंचलून भरावा द्यावा लागणार.
काय दुर्घटना होईल?
चालू राहिलं तर हे कालवा इथं फुटू शकतो, खाली शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं.
साईडनं पिचिंग असल्यामुळं थोडं जरा हे होऊन राहिले, नाही तर पूर्ण मातीचं असतं ते वाहून गेलं असतं ते. खाली वाडे वाजते पाणी शिरणार.
शेतीचे नुकसान, शेती माल आहे अजून भुईमुग आहे लोकांचं, आणखी नुकसान होणार ना.
पाटबंधारे विभाग, काय मागणी आहे तुमची?
ते भरावा गेला पाहिजे.
पूर्ण याची ताबडतोब जरा पाणी तर कमी करावंच लागणार आहे, पण हा जो पॅसेज आहे ना, हा भरून काढावा लागणार आहे.
काय बरं या ठिकाणी?
हो, खचला गेलेला आहे भरावा.
हा,
इथं दाब आल्यामुळं पाणी ओव्हरफुल झालेलं आहे पुढं ते, जेणेकरून दाब आल्यामुळं पाणी ओव्हरफुल झाले आणि दोन्ही साईडने पाणी चालू आहे.
आणि दोन्ही साईडने पाणी चालू आहे पूर्ण.
त्या बाजूने पण पहा, त्या बाजूने पण, दोन्ही बाजूने पाणी चालू आहे, जेणेकरून कालवा.
या बी आणि ते पलीकडल्या साईडने काय, पण इकडून जर हे जर वगाळलं ना लवकर पार त्याचं माती धुवून जाईन आणि खाली क्षेत्रामध्ये वाड्या वाजता पाणी शिरणार पूर्ण.
हा ठिकाण कोणतं आहे? हे वस्ती कोणती?
ही शिंदे वस्ती,
ते शिंदे वस्ती कॉलनीच्या मागच्या साईडला,
कोणती वस्ती आहे?
शिंदे वस्ती म्हणून आहे.
शिंदे वस्ती.
हो, वडगाव काशिंबेची शिंदे वस्ती.
काशिंबेग शिंदे वस्ती.
हो, भीमाशंकर हॉस्पिटल समोर.
हे पुढं भीमाशंकर हॉस्पिटल
समोर कॉलनीच्या मागच्या साईडला
कॉलनी, डिंबा कॉलनीच्या मागच्या बाजूला.
डिंबा कॉलनी.
मी आता उभा आहे वडगाव काशिंबेग या गावामध्ये. या गावामध्ये असणारा हा जो मंचर भीमाशंकर हायवे आहे हा माझ्या या ठिकाणी पाठीमागे आहे आणि पुढे या ठिकाणी भीमाशंकर हॉस्पिटल, आयुर्वेदिक हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि त्याच्या समोरच असणारा हा डिंभे धरणाचा उजवा कालवा. काही दिवसापूर्वी या कालव्याला पाणी सोडण्यात आलं होतं. पाणी सोडण्याचं कारण असं होतं की मे महिना चालू आहे, शेतकऱ्यांना या पाण्याचा फायदा होईल याकरता पाणी सोडण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर जो काही अवकाळी पाऊस झाला आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, त्यामुळे डिंभे धरणातून जे काही कॅनलला पाणी सोडण्यात आलं होतं त्याच्यामध्ये भर पडली आणि मोठ्या प्रमाणात हा डिंभे धरणाचा उजवा कालवा हा मोठ्या प्रमाणात वाहू लागला.
हा जो डिंभा धरणाचा उजवा कालवा आहे हा ओसंडून वाहत आहे. मात्र त्यातच या ठिकाणी आपण पाहू शकता की वडगाव काशिंबेग या ठिकाणी असणारी शिंदे वस्ती ह्या ठिकाणी हा जो कालवा आहे तुडुंब वाहत आहे. बरोबर या कालव्याच्या दोन्ही बाजूने जो भरावा करण्यात आला आहे तो मातीचा आणि पिचिंगचा भरावा असल्या कारणाने या ठिकाणी वाहत असलेल्या पाण्यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. या ठिकाणचा थोडा बऱ्यापैकी असा भरावाही वाहून गेला आहे. याबाबत या डिंभे धरणाचे पाणी बंद करण्याबाबत प्रशासनाने सूचनाही दिलेल्या आहेत. मात्र हा जर कालवा जर फुटला तर या ठिकाणी असणाऱ्या वडगाव काशिंबेग या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. या ठिकाणी शेतमालाचंही नुकसान होऊ शकतं. मात्र डिंभे धरणाचं पाणी बंद करायच्या सूचना जरी दिल्या असल्या तरी पावसाचं वातावरण अजून तसंच आहे. पावसाच्या वातावरणात बरंचसं या ठिकाणी अवलंबून आहे असं म्हणावं लागेल. तसेच प्रशासनाने पाटबंधारे विभागाने या ठिकाणी येऊन भरावा करावा, जेणेकरून मोठी दुर्घटना होणार नाही अशी आता या ठिकाणी नागरिकांची मागणी आहे. Pune superfast साठी अमोल जाधव, वडगाव काशिंबेग.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.